नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, July -August 2024मध्ये घेण्यात आलेल्या इयत्ता 10वी आणि इयत्ता 12वी पुरवणी परीक्षेचा निकाल शुक्रवार दिनांक 23/8/2024 रोजी दुपारी 1 वाजता बोर्डाच्या वेबसाईटवर जाहीर होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना मिळालेल्या गुणांची खातरजमा करायची असेल किंवा पुन्हा गुणपडताळणी करायची असेल किंवा ज्यांना छायांकित प्रत फोटोकॉपी उत्तरपत्रिकेची मिळवायची असेल, अशा विद्यार्थ्यांच्यासाठी 24 तारखेपासून म्हणजे निकालाच्या दुसऱ्या दिवसापासून ऑनलाईन पद्धतीनं बोर्डाकडं तुम्ही अर्ज करू शकता. ज्या विद्यार्थ्यांनी या परीक्षेमध्ये यश संपादन केलेलं आहे अशा सर्व विद्यार्थ्यांना Yash Academyच्या माध्यमातून हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.